नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अंड्याची एकदम टेस्टी अशी रस्सा भाजी. तर रस्सा भाजी बनवण्यासाठी काही वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य घ्यावं लागेल. अंडे, कांदा, टोमॅटो, खोबरं, मसाला, तिखट अशा प्रकारे. तसे आपल्याला अंडे घेऊन शिजू घालायचे एका पातेल्यामध्ये. सगळे व्यवस्थित ठेवून गरम पाणी करून ते शिजवून घ्यायचे चांगल्या प्रकारे. आणि अंडे शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करण्यासाठी काही साहित्य कापून घेऊ. त्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे ग्रेव्ही करण्यासाठी. तर ते कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित बारीक कापून त्याला आपण भाजून घेऊया. तर त्यावर असं थोडंसं भाजून घेऊया आणि मिक्सरमध्ये भांड्यामध्ये टाकून त्याला बारीक करून घेऊया ग्रेव्ही करण्यासाठी. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून अशा प्रकारे ते आपण ग्रेव्ही करून घ्यायचे. त्यानंतर शिजवलेले अंडे मस्त सोलून घ्यायचे आणि सोलून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. तर फोडणी देण्यासाठी कोथिंबीर, असं आपण केलेली ग्रेव्ही, खोबरं, काही मसाला, तिखट आपल्याला घ्यायचा आहे, ज्यामध्ये तेल आहे, तिखट आहे, त्यानंतर मसाला आहे. हे सगळं आता पातेल्यावरती ठेवून आपल्याला फोडणी द्यायची. तर फोडणी देण्यासाठी आपण सुरुवातीला तेल टाकून घेऊया आणि तेल टाकून त्यामध्ये खोबरं मस्त भाजून घेऊया, टाकून व्यवस्थित हलवून तेलामध्ये परतून घेऊया. आणि परतून घेतल्याच्या नंतर मग आपण त्यामध्ये <clears throat> आपली जी ग्रेव्ही केलेली आहे कांदा आणि टमाटोची आणि कोथिंबीरची, ते टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर व्यवस्थित आपण भाजून घेऊया तेलामध्ये. आणि भाजून घेतल्याच्या नंतर या ग्रेव्हीमध्ये आपण तिखट, त्यानंतर चवीनुसार जसं लागेल तसं हळद आपण घालणार आहोत. आणि चमच्याने हळद घातल्याच्या नंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जे की मसाला, हळद आणि तिखट मिक्स होऊन तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर आपल्याला जे आपण सोललेले अंडे आहेत ते अंडे एक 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 करून त्यामध्ये मसाल्यामध्ये सोडून घ्यायचे. यानंतर आपण थोडंसं पाणी गरम करून, पाणी गरम केलेलं त्यामध्ये जे अंडे आणि मसाला आहे त्यामध्ये आपण टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मस्त कोथिंबीर वरून घालायची आणि पाणी टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे चविष्ट आणि एकदम मस्त अशी ग्रेव्ही अंडा भाजी आपली खाण्यासाठी तयार होणार आहे. थोडा वेळ आपल्याला गरम करून घ्यायचे. जे पाणी आणि अंडे टाकलेले आहेत ते व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतर अशा प्रकारे चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि आपली अंडा भाजी चविष्ट अशी चवदार खाण्यासाठी तयार आहे. मस्त प्लेटमध्ये आपण ही भाकरीसोबत असेल किंवा चपातीसोबतही आपण खाऊ शकतो. ताटामध्ये मस्त जेवायला घ्यायची, चविष्ट अशी एकदम चांगल्या प्रकारे अंड्याची भाजी तयार आहे. आपण याला अंडाकरी पण म्हणू शकतो. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट व्हिडिओ <clears throat> पदार्थाच्या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.